असं करेक्ट.
सो असं आहे आमचं walk in closet. Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या काही व्हिडिओंमधनं तुम्हाला समजलंच असेल की घरी काम चालू होतं आणि मला माझं ड्रीम क्लॉजेट तयार करायचं होतं. सो बऱ्याचशा गोष्टी मागच्या काही व्हिडिओंमध्ये मी शेअर केलेल्याच आहेत की काय काय प्रोसेस होती, कसं कसं सगळं बिल्ड केलेलं आहे. But today is the day की फायनली it is ready आणि we are ready to show you की कसं झालेलं आहे वगैरे. सो असं म्हणू शकता की आज मी तुम्हाला क्लॉजेट टूर देते. सो बेसिकली क्लॉजेटमध्ये आत्ता कपडे वगैरे काही ठेवले नाही आहेत मी अजूनही, कारण की जर कपडे ठेवले असते तर तुम्हाला नीट सगळं काही दाखवता आलं नसतं. सो I was like की पहिले म्हणजे एम्प्टी क्लॉजेट टूर करूया आणि मग नंतर कधी परत जेव्हा जमेल, जेव्हा माझं क्लॉजेट एकदम सगळं सेट असेल तर त्यावेळेस मी पूर्ण क्लोजेट टूर जी आहे ती पण करेन. तर चला इथून आत गेल्यावरती आमचं क्लॉजेट आहे आणि this will be the first look of our new closet. Come on in. So this is our new closet. आणि आधी तुम्हाला माहिती असेल की या बाजूला फक्त रॉड होते आणि त्याच्यावरती आम्ही सगळे कपडे हँग केलेले. बट the thing is की कपडे खूप झाले होते आणि जागा युटिलाइज होत नव्हती. सो त्यामुळं मग आम्ही असं क्लॉजेट बिल्ड करायचं ठरवलं. आणि तुम्ही बघितलंच आयकियामध्ये मी डिझाईन कसं बनवलं होतं आणि ॲक्च्युअली तसं डिझाईन आम्हाला म्हणजे सत्यात उतरवता आलेलं आहे. So I am very happy. आणि आता वन बाय वन मी तुम्हाला दाखवते, बट ओव्हरऑल क्लोजेट तरी असं दिसतं आहे आतमध्ये आल्यावरती. मस्त वाटतंय मला, इतकं इतके दिवसांची माझी इच्छा होती तर ती कंप्लीट होते आता. आणि मुख्य म्हणजे कदाचित या व्हिडिओमध्ये थोडासा एको येत असेल कारण की एम्प्टी आहे ना रूम, तर त्यामुळे आवाज घुमतो थोडासा. But let's start. तर क्लॉजेट पहिल्यांदा आपण दोन्ही साईडचे म्हणजे कॉर्नर्स बघूया, बॅक कॉर्नर्स. तर बॅक कॉर्नरमध्ये आम्ही इथे असे रॉड तर बसवलेलेच आहेत ज्याला हँगरला कपडे वगैरे लावू शकतो. त्यानंतर हे आपल्या भारतामध्ये जसे कप्पे असतात एकानंतर एक, तर तसे कप्पे मुद्दामून आम्ही बनवून घेतलेले आहेत, कारण की चेतनना आणि मला म्हणजे आमची ती सवय आहे भारतामध्ये असताना असं कप्प्यांमध्ये घडी घालून असे एकावर एक कपडे ठेवायचे. सो आम्हाला तसंच करायचं होतं म्हणून हे शेल्फ आम्ही बनवून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यावरती छान राहणार कप्पे, वेगळे वेगळे ठेवता येणार. शेल्फची तुम्ही डेप्थ बघितली आतमध्ये तर खूप जास्त आहे, एका पुढे एक पण असे खूप सारे कपडे मावतील. आणि the thing is जे आपण रेअरली यूज करतो ते मागे ठेवू शकतो आणि जे रोजच्या आपल्या डेली वापरामध्ये असतात ते पुढे ठेवू शकतो. So this is the first one. आणि हे पूर्ण कॉर्नरमध्ये आहे. सो इकडून तुम्ही बघाल तर इकडच्या बाजूला पण बरीच जागा आहे. आणि मुख्य म्हणजे वरती बघा लाईट आहे. सो त्यामुळे म्हणजे क्लॉजेटमध्ये पूर्ण सगळीकडे व्यवस्थित छान अशी लाईट लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं इकडे आल्यानंतर इथे पण वरपासनं खालपर्यंत कप्पे आहेत. आणि ना आता इतक्या छान छान गोष्टी आहेत की असे तुम्ही पुलअप ड्रॉवर्स पण करू शकता, जे असे कापडीच असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळं ठेवू ठेवू शकता आणि ते बरोबर ह्या साईजचे असतात. सो ते पण छान आहे. आणि खाली पूर्ण इथे ड्रॉवर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला जे रोजच्या वापरातले आपले कपडे, म्हणजे काय म्हणू शकतो, एक्स्ट्राचे कपडे, घरात घालायचे कपडे, म्हणजे माझे तर पीजे सेट्सच एवढे आहेत. त्याच्यानंतर असे बरेच आपल्या मुलींना खूप कपडे असतात आणि मग ते ठेवायला जागा पण तेवढीच लागते. सो वेगवेगळ्या टाईपचे कपडे. जर चेतनचा विचाराल तर त्यांचं फारच एकदम सॉर्टेड आहे, काही टी शर्ट, काही जीन्स आणि that's all, थोडेसे इंडियन कुर्ते वगैरे. बट मुलींचं म्हणाल तर खूप जास्त असतात वेगळी व्हरायटी. सो ह्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्हीकडे सिमिलर आहे. हे कॉर्नर युनिट्स आहेत, you cannot change these units. आणि त्याचबरोबर ह्याला अनफॉर्च्युनेटली डोअर्स पण तुम्ही बसवू शकत नाही. खरं तर डोअर्स तुम्ही बसवू शकता, बट ते खूपच कंजेस्टेड होतं आणि डावीकडचं उघडल्याशिवाय उजवीकडचं उघडत नाही वगैरे असं बरंच आहे. सो आम्हाला इझी पाहिजे होतं, सो डेलीसाठी आम्ही हे केलेलं आहे. त्यानंतर ह्या दोन शेल्फच्या मध्ये एक अशी मोकळी जागा राहत होती, सो आम्ही इथे हे इंडिव्हिज्युअल युनिट लावलेलं आहे. आणि this is the special unit because ह्याच्यामध्ये मी छान माझ्या हँडबॅग्स ठेवू शकते. सो आता जस्ट एक हँडबॅग इथे ठेवली आहे. किती हाईट ठेवायची दोन काचांमधली हे कळण्यासाठी आम्ही ही इथे आणली होती बॅग, तर ती इथेच ठेवली आहे. तसंच तुम्ही बघू शकता इथे मी माझा हा लॉंग ड्रेस लावलेला आहे, तो पण किती हाईट आहे, किती केवढ्या हाईटवरती तो रॉड पाहिजे हे बघण्यासाठी म्हणून हे लावलेलं आहे. So that's that. आणि एंटर केला केल्या पहिल्यांदा तुम्हाला हेच दिसतं आणि इथे माझ्या अशा बॅग्स दिसतील. I am very happy and excited to set all my handbags nicely. But आता डोर्स. सो जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की आम्ही करतोय क्लॉजेट, सगळ्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं, Sneha get the doors, get the doors, नुसते कप्पे कप्पे नको करू, शेल्फ नको करू, ओपन क्लॉजेट नको ठेवू, कारण की धूळ खूप बसते आणि ऑर्गनाईज करायला पण ते थोडंसं टफ जातं. पण हे आम्हाला पण माहीतच होतं, सो आम्ही पहिल्यापासून डोर्स सेट करायचं ठरवलंच होतं. सो असे छान मी एकदम मॉडर्न डोर्स घेतलेले आहेत. म्हणजे इथे ग्लास आहे आणि त्याच्याचबरोबर एक काय म्हणू शकतो वूड टाईपमध्ये ब्राउनिश बेज कलरमध्ये कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. I love it, खूप रिच दिसतं आणि त्याच्यावर आणि त्याच्यावरती golden handles. So basically white आणि बेज आणि असं वूड टाईपमध्ये ठेवलंय. तर इथे दोन दरवाजे आणि हे मिडल पॅनल, असं हे तीन जे आहे ते वेगळ्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये, बाकी सगळं व्हाईट केलेलं आहे. व्हाईट केलं की काय होतं की जास्त मोठं वाटतं आणि कपडे छान दिसतात बेसिकली. आणि क्लॉजेटचा होल पर्पज तोच आहे की you can easily grab the clothes which you want. So yeah, तर दरवाजा उघडल्यावरती तुम्ही बघितलंच असेल, लाईट ऑटोमॅटिकली लागतो. So that is one of the feature. आणि हा सुद्धा ग्लास डोअर आहे. तर ह्या बेसिकली ह्या कप्प्याला दोन्हीकडनं दरवाजे आहेत. वरती पण कप्पा आहे, तिथे तुम्ही अशा काही वस्तू असतात ना ज्या आपल्याला मेमरी म्हणजे त्या आपल्या मेमरीज असतात, so we want to keep those clothes पण we don't use them frequently. तर असे कपडे आपण वर ठेवू शकतो जे की लागत नाहीत. सो त्याचाही उपयोग होईल. त्यानंतर इथे रॉड आहे, तर इथे पण आपण भरपूर सारे मी टॉप्स वगैरे लावायचा प्लॅन करते सगळे हँगरला, ड्रेसी टॉप्स वगैरे असतात ना त्या टाईपमध्ये. आणि त्यानंतर खाली इथे सगळे ड्रॉवर्स वगैरे आहेत. तर ह्याच्यामध्ये मोस्टली मी माझ्या सगळ्या इंडियन वेअर म्हणजे साड्या, ड्रेसेस, पंजाबी सूट्स वगैरे ते सगळं ठेवणार आहे, असं माझं प्लॅनिंग आहे. बघूया कसं होतंय ते. आणि त्याच्यानंतर हा जो आहे ना तो एकदम इंटरेस्टिंग ड्रॉवर आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकतो. हे मी स्पेसिफिकली माझ्या बांगड्यांसाठी केलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये छान माझ्या सगळ्या बांगड्या अरेंज करणार आहे. आणि बाकी इतर वस्तू तुम्ही ठेवू शकता, जसं की घड्याळ ठेवू शकता, ब्रेसलेट्स ठेवू शकता, नेकलेस, कुठले तुमचे असे ज्वेलरी पीसेस असतील तर ते ठेवू शकता. So that's that. तर सिमिलर इकडं जसं कपाट आहे ना तसं सेम ह्या बाजूला सुद्धा आहे. हे बघा. आणि अगेन लाईट लागतं ह्याच्यामध्ये. सो मोस्टली हे चेतन घेतील इकडचं कपाट आणि इकडचं कपाट माझं असेल, बट असं दिसतंय हे कपाट.
हो, मी पण लावून बघितलेत कपडे इथे हाईट बघण्यासाठी.
हा, सो चेतनचे शर्ट वगैरे इथे आहेत आणि सेम घेतलेला आहे मी. इकडे जेवढे ड्रॉवर्स आहेत तेवढेच परत इकडे ड्रॉवर्स आहेत. फक्त डिफरन्स is की मी इथे कप्पे केलेले आहेत, बट चेतननी असा एक सिम्पल ड्रॉवर ठेवलेला आहे. त्यांना जर का बेल्ट्स वगैरे काही ठेवायचं असेल तर ते ठेवण्यासाठी. आणि काय घड्याळ वगैरे ठेवू शकता, बेल्ट्स ठेवू शकता, टाय वगैरे, जो की चेतन फारसं कधी नाही वेअर करत टाय वगैरे, पण ते ठेवू शकतो आपण सगळं, नाही का.
येस.
तो आणि अजून एक गोष्ट मी दाखवायची विसरले, इकडेच दाखवते, दोन्हीकडे सेम आहे. सो मी तुम्हाला म्हणलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की खालच्या साईडला तुम्ही ड्रॉवर नाही बसवू शकत. इन्स्टेड ऑफ ड्रॉवर तुम्ही ही नेट बास्केट बसवू शकता. सो ही ती नेट बास्केट आहे आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही जनरली चप्पल वगैरे ठेवतात इथले लोक, शूज आणि अशा सगळ्या गोष्टी, हील्स वगैरे. पण आपल्याकडं क्लॉजेटमध्ये चपला बूट ठेवणं मला पसंत नाही आहे, सो आम्ही ते खालीच ठेवतो. पण इथे आम्ही ठेवू शकतो वेगळ्या वस्तू ज्या पटकन क्विकली ग्रॅब अँड गो असतं ना त्या टाईपमध्ये, म्हणजे जसं मुलांची जॅकेट्स, शॉल किंवा स्विमिंगचे कपडे किंवा असं काय काय ठेवू शकतो. सा मला असं वाटतं की this is very useful for us. आणि तसं इथे काही ऑप्शन पण नव्हता आम्हाला की हेच बसवावं लागणार होतं. सो अशी बास्केट आहे. अजून तुम्हाला काही आयडिया असेल की ह्याच्यात काय ठेवू शकतो तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं मी जेव्हा सेट करीन हे सगळं तेव्हा मला खूप उपयोगी पडेल.
तर आता तुम्ही क्लॉजेटच्या त्या साईडला आहात, आतल्या साईडला, आणि मी बाहेर आहे. हे क्लॉजेट डोअर आहे जिथून आपण आतमध्ये येतो क्लॉजेटमध्ये. त्याच्यानंतर हे कपाट राहिलेलं आहे दाखवायला, तर ते दाखवते. सिम्पल आहे एकदम, म्हणजे काय सिम्पल ॲज इन वरती आम्ही असे कप्पे केलेले आहेत, शेल्फ, आणि त्याच्यानंतर खाली इथे ड्रॉवर केलेले आहेत. सो असे ड्रॉवर प्रत्येकीकडे तुम्ही बघाल तर सगळीकडे खूप सारे ड्रॉवर केलेले आहेत. आता स्पेस खूप जास्त आमच्याकडे झालेली आहे सगळ्या गोष्टी ठेवायला, आणि माहिती नाही कदाचित आता कपडे कमी होतील आणि मग परत शॉपिंग करायची वेळ येईल. जेवढी आपल्याकडे स्टोरेज स्पेस असेल ती आपल्याला कमीच होते कितीही केली तरी, आणि उपयोगी पडतेच. तीन ड्रॉवर झाल्यानंतर परत एकदा खाली हे वायर रॅक आहे. सो असं आहे. आणि सामने सामने इथे दोन मिरर आहेत, या बाजूला आणि ह्या बाजूला. तर तुम्ही बघू शकता इथे ड्रेसअप केल्यावरती. आणि हे पण कपाट आहे समोर, सेम आहे, सिमिलर. हे एवढे कप्पे, तीन ड्रॉवर, सो सगळं सिमेट्रिकलच ठेवलेलं आहे, कारण की ते दिसायला चांगलं वाटतं आणि इव्हन सगळं ठेवायला पण जागा भरपूर जास्त मिळते.
मोस्टली सिमेट्रिकल आहे दोन्ही साईड.
मला तरी क्लॉजेट प्रचंड आवडलेलं आहे, जसं मला हवं होतं अगदी तसं झालेलं आहे. आता कपडे आणि माझ्या हँडबॅग, ज्वेलरी, ॲक्सेसरीज हे सगळं लावलं ना इथे तर अजून सुंदर दिसणार, I am pretty sure, आणि I can't wait for that. पण येस, मला एम्प्टी क्लॉजेट टूरचा video बनवायचा होता, सो म्हटलं पहिले ते करू आणि मग त्यानंतर सगळं क्लॉजेट जे आहे ते सेट करूया. ऑल्सो आमचे जे लाईट्स आहेत ते दोन बाजूला दोन लाईट होते, तर ते कमी वाटत होते आम्हाला, आम्ही हा मध्ये नवीन लाईट लावलेला आहे.
हो, आणि ते काइंड ऑफ त्या क्लॉजेटच्या मागेच निघून गेले ते दोन्ही लाईट, म्हणून मग इथे नवीन लावला.
हां, कारण की ते पहिलेवाले होते. हां, पण मग हो
ते दोन शिफ्ट करण्याच्या ऐवजी म्हणलं अजून एक लावून टाकू इकडे.
हां, म्हणजे जास्त होईल, राईट, चांगलंच दिसेल.
या
आणि इव्हन क्लॉजेटमध्ये पण आहेत लाईट.
हो.
तर ज्यांना दरवाजे आहेत त्याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये सेन्सर लाईट आहेत, म्हणजे ओपन केलं की लाईट लागतात. पण इथे जे लाईट्स आहेत ना वरती, ते ऑटोमॅटिकली चालूच असतात. क्लॉजेट लाईट चालू केले की ते चालू होतात. सो असं आहे आमचं walk-in closet. हे जे क्लॉजेट डोअर आहे ना त्याच्यावरती आता मी पूर्ण मिररचा, म्हणजे मिरर बनवणार आहे असा. तर बनवणार आहे म्हणजे काय की मी मिररचे छोटे छोटे पीसेस मिळतात आयकियामध्ये, स्क्वेअर्स, तर ते घेऊन आलेली आहे. तर ते स्टिकेबल असतात. सो ह्या पूर्ण एका साईडला आम्ही बनवणार आहे मिरर. तर आता बनवणारच आहे, सो बनवतो आणि तुम्हाला पण मी दाखवते. बट आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं मोकळं आहे. आता ह्याच्यावरती येणार आहे मोठा मिरर.
तर हे असे मिरर्स आहेत आणि चारचं एक पॅक आहे हो ना चेतन?
हो, चारचा एक पॅक आहे.
हा, तर आता हे बरोबर मेजरमेंट घेऊन त्या वॉलवरती लावायचे. सो चेतन मला हेल्प करतील, म्हणजे आम्ही दोघं मिळून लावू. हे जड आहे हे केवढं राहील का, ह्याला चिकटेल का
हो, जड आहे पण चाल राहील. त्यांनी अडेसिव्ह टेप दिली आहे.
टेपवर? काय हो, टेपवर राहील का नक्की ना?
हा, राहील. हो.
आणि जनरली हे लोक ना भिंतीवर वगैरे लावतात, म्हणजे वॉलवरती, तर पण आम्ही ह्याच्यावरती लावणार आहे.
या,
तर आता पहिल्यांदा मी हे सगळं ना पुसून घेतलंय अल्कोहोल वाईप्सनी, जेणेकरून डस्ट वगैरे काही राहायला नको. आणि आता त्याच्यानंतर आम्हाला हे चिकटवायचं आहे. कसं करायचं मग, दोन दोनचं करायचं का कसं करायचं?
दोन दोनच बसतील, कारण हे चोवीस ना, हे बारा बाराचे आहेत. सो दोन बसतील आणि सहा बसतील.
अच्छा, एवढंच.
So two two by two
बघू इथं असं.
असं करेक्ट. आणि अशा सहा रो होतील.
पण मग काय करायचं आपण, अशी जागा सोडायची का काय करायचं?
नाही, जागा नको सोडायला, कारण मग हे बरोबर इथे येईल ना.
हा
तिकडच्या आरशाचा काहीच उपयोग नाहीये.
हो ना, असं
हम्म. हा, जर तू लाईन मारायला गेली तर तूच स्वतः ठरव.
बघ आता.
बबल सेंटरला आहे ना,
हो, ऑलमोस्ट इथे आम्ही चार लावून घेतलेत आणि चेतनचं असं म्हणणं आहे की मी ते वरचं रॉंग लावलंय,
कारण इथे गॅप झालाय. माझं म्हणणं आहे की फक्त इथून खाली थोडं ढकलायचं आणि
थोडासा तिथे गॅप झालाय. बघूया, पण आपण ते सगळ्यात शेवटी ठेवूया, पहिले सगळे लावून घेऊया मला वाटतंय, कारण की परत काढून परत स्टिक करताना मे बी जरासं हे होऊ शकतं.
ठीक आहे, बर ठीक आहे,
अवघड आहे बाबा हे शेवटचं. हे थोडंसं ओढून परत एकदा नुसतं असं जरा खाली करून बसवायचं फक्त, म्हणजे इथला आपण गॅप हे होईल.
काढावं लागेल. हा,
फायनली इथे पूर्ण सगळे मिरर असे लावून झालेले आहेत आणि आता खूप छान दिसतंय, तुम्ही बघू शकता, मस्त वाटतं एकदम आणि एकदम ग्रँड लुक येतो, मोठं दिसतं एकदम क्लॉजेट. त्यामुळं मला तरी वाटतं ही आयडिया एकदम बेस्ट झालेली आहे. तर आज आहे नेक्स्ट डे आणि काल मी video करायचे विसरून गेले, म्हणजे लास्ट क्लिप घेण्याचं विसरून गेले. सो म्हटलं काही हरकत नाही, आत्ता तुम्हाला दाखवते की हा फुल आता मिरर कसा दिसतोय ते आणि video पण एंड करते. So yes, this is our new closet आणि I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. खूप जणांना इथे प्रश्न असो, म्हणजे आम्हालाच असा प्रश्न होता जेव्हा आम्ही हे क्लोजेट बनवत होतो त्यावेळेस असे आपल्या म्हणजे भारतीयांनी बनवलेले असे फारसे video बघायला मिळाले नाहीत मला इंटरनेटवरती. सो असे कोणाचे video असले की आपल्याला खूप जास्त आयडिया मिळते की कसं काय केलं पाहिजे, काय प्रोसिजर असणार, म्हणजे एक प्लॅनिंग करायला सोपं जातं. सो त्याच वेळेस मी असं ठरवलं होतं की मी हा video नक्कीच करेन आणि सगळ्यांबरोबर शेअर करेन, सो that कुणाला कधी फ्युचरमध्ये जाऊन असं वॉर्ड्रोब डिझायनिंग किंवा वॉर्ड्रोब बनवायचा असेल तर तर त्यांना हा video उपयोगी पडू शकतो. सो येस, आजचा video जो आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.